दीड कोटीच्या लाजेची पोलीस आयुक्तांकडे भूपेंद्रकडून चौकशी अर्ज ग्रोमर घोटाळ्यात पोलिसांच्या कारवाई वाचवण्यासाठी अहिल्यानगर स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस तुषार धाकराव यांनी स्वीकारलेले दीड कोटी रुपये परत मिळावे यासाठी भूपेंद्राचे वकील अॅडव्होकेट बी ए हुसळे यांनी नाशिक विभागीय पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांच्याकडे रितसर अर्ज दाखल केला ग्रोमोर घोटाळ्यातील प्रमुख आरोपी भूपेंद्र राजाराम सावळे याला नगरच्या स्थानिक गुन्हे शाखेने अडवून आम्हाला दीड कोटी रुपये दे नाहीतर तुझ्यावर गुन्हा दाखल करून जेलमध्ये टाकतो असे धमकवल्याने भूपेंद्रने तुषार धाकराव यांच्या पथकाला दीड कोटी रुपयांची दिली होती याचा भांडाफोड भूपेंद्रला अटक झाल्यानंतर त्याने केला होता सदर घटना पोलीस अधीक्षक राकेश ओला यांच्या काळात घडली होती त्यानंतर त्यांच्या सागे आलेले सोमनाथ घार्गे यांनी पोलीस खात्याची बदनामी होऊ नये म्हणून तुषार धाकराव यांच्यासह पाच पोलीस निलंबित केले होते निलंबन झाले पण दीड कोटी गेले कुठे हा प्रश्न अनुत्तरित आहे भूपेंद्र राहता येथील गुन्ह्यात पोलीस कोठडीत असताना न्यायाधीशांकडे या लाचेची रक्कम मला परत मिळाल्यास काही प्रमाणात ठेवीदार मिटवता येतील अशी मागणी केली होती परंतु ते कोर्टाने नाकारले होते त्यावर त्याचे वकील हुसळे यांनी पोलीस आयुक्तांकडे पैसे मिळण्यासाठी अर्ज केला आहे दरम्यान सदर अर्ज पोलीस आयुक्तांकडे केल्यानंतर ते भूपेंद्रला पैसे परत मिळवून देतील का तसेच या दीड कोटी रुपयात कुणाचे हात बरबडलेले आहेत हे समोर येणार आहे न्यूज न्यूजसाठी प्रतिनिधी अशोक दुशिंग शिर्डी शिर्डी आणि राहता परिसरामध्ये अत्यंत गाजलेला ग्रोमोर घोटाळ्यामध्ये शिर्डी परिसरातील सुमारे साडेपाचशे कोटी रुपयांची फसवणूक झाली असताना त्याचा खटला चालू आहे आज आपल्यासोबत ग्रोमोर घोटाळ्याचा घोटाळ्याचा प्रमुख आरोपी भूपेंद्र सावळे यांची केस लढणारे ॲडव्होकेट बी होसळे आज आपल्याबरोबर आहेत आणि आपण या खटल्यामध्ये नेमकी काय प्रक प्रक्रिया चालू आहे याबद्दल त्यांच्याकडून आपण जा जाणून घेणार आहोत वकील साहेब ग्रोमोर घोटाळ्याची जी काही व्याप्ती आहे तर त्याची सध्या काय स्थिती आहे आज रोजी ग्रोमोर जी इन्व्हेस्टमेंट कंपनी शिर्डी परिसरामध्ये काम करत होती तर त्या ग्रोमरचे सर्वे सर्व जे होते डायरेक्टर किंवा संचालक यांना अटक केलेली आहे पोलिसांनी त्यांना अटक केली तर शिर्डीच्या गुन्ह्यामध्ये सॉरी शिर्डीच्या ने राहतेच्या गुन्ह्यामध्ये त्यांना अटक केली होती त्यांना अटक केली ह्या केसमध्ये के केस सोळा आठ सोळा आठ लाख अटक केली आणि अटक केल्यानंतर त्यांना जी दहा ते बारा दिवसांनी पोलीस कस्टडी दिली होती आणि त्याच्या आज आज रोजी त्यांना मॅजिस्ट्रिक कस्टडी दिली आणि त्याच्यानंतर त्याच्यानंतर त्यांना पुन्हा तिकडे त्या नंदुरबारच्या पहिल्या केसमध्ये त्यांना अटक केलं होतं तिकडे त्यांना वर्ग केलं पुन्हा एल बीने म्हणजे अहमदनगर एल सी बी जे गुन्हा आर्थिक शाखा त्यांनी पुन्हा त्यांना ज्या शिर्डीचा जो गुन्हा दाखल झाला आहे त्या शिर्डीच्या गुन्ह्यामध्ये त्यांनी अटक करून पुन्हा त्याला पी सी मिळून आज रोजी तो मॅश शेड़ कस्टडीत आहे याच्यामध्ये किती आरोपी अटक झाले आहे आणि किती बाहेर आहेत आता हा जो राहत्याचा गुन्हा आहे आपला राहतेचा पोलिसांनी जो गुन्हा दाखल केला होता याच्यामध्ये पाच आरोपी टोटल त्यातला पहिला आरोपी जो आहे तो आपला भूपेंद्र सावळेराम सावळे म्हणून हा मुख्य आरोपी आणि हाच खरा त्यातला करता कर म्हणतो आपण मास्टर माइंड हा त्यातला जो आहे भूपेंद्र सावळेराम सावळे हा आहे आणि यालाच पोलिसांनी अटक केलेली आहे आणि दुसरे जे आरोपी आहेत त्यातला जो अधिक महत्वाचा आरोपी म्हणजे त्याचे वडील स्वतःचे भूपेंद्राचे वडील जे कर्मचारी होते साई संस्थांचे त्यांचं नाव आहे राजाराम सावळे हे दोन मुख्य आरोपी त्याच्यानंतर त्या शिर्डी राहतेच्या केसमध्ये जे दुसऱ्या आरोपी आहेत त्याचं नाव आहे भाऊसाहेब आनंदराव थोरात ते पण कर्मचारीच आहे संस्थांचे तिसरा जो आरोपी आहे संदीप भास्कर सावळे हे त्याचे आहेत कोणाचे लागतात या लोकांचे कोणाचे भूपेंद्र जो मूळ आरोपी त्याचे वडील जे आहेत राजाराम त्याचे ते नातेवाईक जवळचे त्यानंतर दुसरा जो आरोपी आहे सुबोध सुबोध सुखदेव पाटील हे सुद्धा त्याचे घरातले त्याचे एका कुटुंबातले लोक आहेत म्हणायला हरकत नाही किंवा नातेकोते जवळचे आहेत चुलत भाऊ चुलत चुलता असे लोक आहेत ती घरात असे पाच आरोपी ह्या राहत्याच्या खटल्यामध्ये त्यातला फक्त एक आरोपी जो आहे मुख्य गोपेंद्र याला अटक केली आणि त्याला पी सी पोलिसांनी घेतली आणि आता एम शेअरमध्ये अजून शिक्षक कोणालाच नाही त्याला झालं काय सुरुवातीला तुम्हाला कल्पना असेल तर त्याला नंदुरबारचं जे शहादा नावाचं गाव आहे नंदुरबार जिल्ह्यातलं त्या शहादाच्या ठिकाणी त्याच्या अशाच प्रकारची केस दाखल झाली का पैशाच्या अपरथर पर केली आणि जास्तीचा परतावा मिळेल या अपेक्षाने पैसे घेतले आणि ते परत केलेली मिळेल अशा प्रकारचा गुन्हा सगळ्या सुरुवातीला दाखल झाला तो शहादाच्या शहरामध्ये नंदुरबार जिल्ह्यामधला आणि तिथं त्याला पिशी घेतली होती आणि त्याच्यात पिशी संपल्यानंतर हे राहत्याचं जे कोर्ट आहे किंवा राहत्याचं जे पोलीस स्टेशन आहे इथे अशाच प्रकारची घटना दाखल झाली तर मला जो इथला फिर्यादी होता राहत्याच्या केसमधला तर मला सुद्धा त्याने असाच पैशाचा आमील दाखवली जास्त पैसे मिळतील अशा त्याला आश्वासन दिलं आणि ती वेळेत परतावा झाला नाही म्हणून इथं राहत्यात पण केस झाली अशाच प्रकारची केस शिर्डीमध्ये झाली आहे शिर्डीमध्ये सुद्धा अशाच प्रकारचा गुन्हा का मला जास्तीचं आश्वासन दिलं पैसे मिळायचं परंतु दिलं नाही म्हणून त्याच्यावरती अशा स्वरूपाचा गुन्हा म्हणजे आज रोजी त्याला जिल्हा नंदुरबार इथं अशाच दाखल झाली चारशे सहा आणि आय कायदा जो आहे त्यातले कलम तीन हे झालं शहादेची केस दुसरा जो गुन्हा दाखल आहे तो राहत्या बदला सेम टाइम सुरेंद्र सावळेने एल सी बी ला दीड कोटी रुपयाची लाच दिलेली असा त्यांनी असं कोर्टाला सांगितलं होतं नेमकं काय ते प्रकरण आहे आणि आता तुम्ही काय काय झालं जवाब त्याच्याकडनं त्याचा जबाब घेतला त्याचा या लाच घेण्याबाबतचा आणि त्या पोलिसांवर मातूर कारवाई केली त्यांना फक्त तात्पुरती लगित केलं परंतु भूपेंद्रचं असं म्हणणं होतं का मी जी माझ्याकडून लाच घेण्यात आली दीड कोटीची याच्याबाबत कोर्टात दखल घेतली पाहिजे फिर्याद घेतली पाहिजे असं त्या भूपेंद्रचं म्हणणं होतं आणि म्हणून मला त्या कोर्टाशी संवाद करू द्या अशी त्याची मागणी केली होती पण कोर्टात त्याची काय दखल घेतलेली नाही म्हणून त्यांनी वकिलामार्फत मी त्याचा वकील म्हणून ती पण बाजू मी मांडली कोर्टाला का यांच्याकडनं दीड कोटीची लाच पोलिसांनी घेतलेली आहे याची दखल घेतलेली नाही याच्या सविस्तर खुलासा व्हायला पाहिजे किंवा याची कोर्टाने दखल घेतली पाहिजे परंतु त्याची दखल काही कोर्ट घेतलेली नाही त्याच्यासाठी मी स्वतः त्या भूपेंदरच्या वतीनं जे डीआयजी आहेत नाशिकचे त्या डीआयजीकडे मी ईमेलद्वारे त्याची तक्रार किंवा फिर्याद मी त्याचा वकील म्हणून मी स्वतः दाखल केलेली आहे आता या ठेवीची ठेवीबाबतची काय स्थिती आहे आज रोजी त्या भूपेंद्रच्या तपासामध्ये जे काही पोलिसांना आढळून आलं तर टोटल ठेवी ज्या भूपेंद्रकड ज्या असल्या होत्या परिसरातील लोकांच्या त्या ठेवीचा आकडा आहे पाचशे पासष्ट कोटीचा पाचशे पासष्ट कोटी जे ठेवीदार लोकांनी जी एकूण प्रकरण जो हो दिली याच्याकडे दिली ती पाचशे पासष्ट कोटी होती त्याच्यातली पाचशे त्रेपन्न कोटी सॉरी चारशे त्रेपन्न कोटी त्यांनी परत केली आता पाचशे त्रेपन्न मध्ये आणि हा पाचशे चौसष्ट केली फक्त नव्याण्णव कोटी शल्लग राहतात आता हे नव्याण्णव कोटी जो आहे या भूपेंद्रसाहेब म्हणणं आहे का हे जे काही आम्ही शेअर मार्केटमध्ये पैसे अडकवले त्याच्यामध्ये तोटा झाला आणि त्याच्यामुळे हे पैसे मी परत करू शकलो नाही आणि त्याच्यामुळे लोकांनी चिडून तक्रारी केलेल्या आहेत ठेवीदारांना ही रक्कम मिळू शकते का आणि कशी मिळू शकते आता हा अतिशय गुप्तागुंतीचा प्रश्न आहे महत्वाचा म्हणजे कारण काय हा जो कायदा निर्माण झालेला आहे मला त्याची गंमत अशी बघा हा जो डी कायदा आहे ना या डी कायद्याने ठेवीदाराला संरक्षण दिलं का आणखीन त्यांना विस्थापित केलं हाच मुळात शासंकेचा प्रश्न आहे कारण आजपर्यंत जर तुम्ही याचा फॉलोअप घेतला या केसचा किंवा अशा या गुन्ह्याच्या बाबतीमध्ये ज्या ज्या काही गुन्हे घडलेले तर आजपर्यंत जे जे काही ठेवीदार होते या ठेवीदारांना पैसे मिळण्यासाठी दहा दहा वर्षाचा विलंब लागलेला आहे त्याच्यामुळे अतिशय गुंतागुंतीची किचकट प्रोसिजर ह्या पैसा परताव्यासाठी आहे ती काय आहे अतिशय म्हणजे थेट ले ले लागता। ते लागतात त्यासाठी कमिट न्यावं लागते त्यासाठी ते ऑप्शन सेल व्हावं लागतं त्याच्यासाठी त्याला ते त्याचे टेंडर लागतात जास्त बोली येऊन पैसे यावे लागतात आणि मग तिथून पुढे ते लोकांना पैसे परत जायची प्रक्रिया आहे खूप गुंतागुंतीची प्रक्रिया आहे या घोटाळ्याबाबत अतिशय समर्पक आणि जी काही घडामोडी चालू आहे ब्रो त्याबाबत हुसळ यांनी अतिशय चांगली भूमिका आणि या ठिकाणी प्रतिक्रिया दिलेल्या आहेत तर त्यांच्याकडून आपण सर्व या जाणून आहे साठी अशोक दुशिंग शिर्डी राजकारणात संधी एकदाच येते पण ती जिंकण्याची तयारी रोज करावी लागते विकास काम लोकसेवा तुमचा विचार हे सगळं मतदारांच्या मनात पोहोचवणं ही खरी लढाई आहे आजचं राजकारण बदललंय आता जिंकतो तो जो दिसतो आणि मनात घर करतो त्यासाठी गरज आहे निवडणुकीचं अचूक विश्लेषण सूक्ष्म नियोजन आणि लक्षवेधी प्रचार यासाठी राजकीय क्षेत्रात प्रदीर्घ अनुभव असलेले 99 ॲडव्हर्टाइजमेंट तुमच्यासाठी घेऊन आलेत क्रिएटिव्ह आणि प्रभावी डिजिटल प्रचार टार्गेटेड सोशल मीडिया मोहिम प्रोफेशनल ग्राफिक्स व्हिडिओज आणि मोशन कंटेंट मतदारांच्या मनात पोहोचवणारे कंटेंट रायटिंग प्रिंट ग्राउंड प्रमोशनची संपूर्ण सोय या निवडणुकीत फक्त स्पर्धा नाही तर तुमची ओळख आणि तुमचं नेतृत्व सिद्ध करण्याची वेळ आहे तुमच्या विजयी मोहिमेचा खरा भागीदार आजच आमच्याशी संपर्क साधा अशाच ताज्या आणि महत्वपूर्ण घडामोडींसाठी पाहत राहा राष्ट्र सह्याद्री न्यूज राष्ट्र सह्याद्री न्यूज लाईक करा शेअर करा आणि सबस्क्राईब करा